कर्जत तालुक्यात अतिवृष्टीमुळे दोन घरांचं नुकसान झालं असून उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी उद्या जिल्हा व कर्जत तालुक्यातील शाळा बंद ठेवण्याचा आदेश पारित केला आहे. 2 दिवसांपासून होणाऱ्या अतिवृष्टीमुळे कर्जत तालुक्यातील कोशानेमधील आशानेवाडीतील रामा गोमा खडके यांचं घर कोसळून मोठं नुकसान झालं असून भोईरवाडी येथे देखील एका घराचं नुकसान झाल्याची घटना समोर आली. सुदैवाने या दोन्ही घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरांचं मात्र मोठं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच संबंधित प्रशासनाने घरांचे पंचनामे करून हा अहवाल लवकरात लवकर कर्जत तहसीलदार धनंजय जाधव यांना सादर करण्यात येणार असल्याचे तलाठी स्तरावरून सांगण्यात आले. दरम्यान तालुक्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat, Raigad.